नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एस टी I व दुय्यम निबंधक या पदांच्या याद्या नव्याने जाहीर करण्याची मागणी केलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, M P S C मार्फत घेण्यात आलेल्या एस टी I आणि दुय्यम निबंधक या पदाच्या पुन्हा सुधारित याद्या जाहीर करण्याची मागणी केलेली आहे. याबाबत न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दोन हजार तेवीसमधील एस टी I आणि दुय्यम निबंधक पदांच्या मुख्य परीक्षेचा निकाल गट ब व गट क पूर्वपरीक्षा दोन हजार तेवीस जाहीर करताना तयार केलेल्या नियमावलींचे उल्लंघन आयोगाने केले होते. त्यावर काही विद्यार्थ्यांनी मॅटमध्ये तक्रार केली होती. हा प्रश्न रोजगाराचा आहे, त्यामुळे नियम पाळणे आवश्यक असल्याचे म्हणत चार जूनपर्यंत आयोगाला पुन्हा सुधारित याद्या जाहीर करण्याची शिफारस शासनाला करा असे म्हटले आहे. यामध्ये आयोगाने पुन्हा काही नियमबाह्य काम केल्यास पंधरा जून रोजी पुन्हा दाद मागण्याची मुभा मॅटने विद्यार्थ्यांना दिली आहे. बघा, चार जूनपर्यंत आयोगाला पुन्हा सुधारित यादी प्रसिद्ध करून शासनाकडे शिफारस करायची आहे. सर्वसाधारण गुणवत्ता यादी कशी प्रसिद्ध होईल याबाबत सविस्तर तपशील दिला होता. शारीरिक चाचणी व मुलाखतीनंतर पोलीस उपनिरीक्षक संवर्गाकरिता मुख्य पेपर तसेच मुलाखतीमध्ये प्राप्त एकूण गुणांच्या आधारे गुणवत्ता क्रमानुसार यादी तयार करण्यात येईल असे नमूद करण्यात आले होते. तसेच सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक तसेच दुय्यम निबंधक श्रेणी एक मुद्रांक निरीक्षक संवर्गाच्या निवडीकरिता मुख्य परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे गुणवत्ता क्रमांकानुसार यादी तयार करण्यात येईल असेही नमूद केले होते. मात्र हे दोन्ही नियम डावलले गेले. त्याचप्रमाणे संवर्ग किंवा पदाचा पसंतीक्रम देण्याबाबतही स्वतंत्र नियम दिले आहेत.
परंतु आयोगाने हे दोन्ही नियम डावलून थेट गुणवत्ता याद्या जाहीर केल्या. त्यामुळे काही उमेदवार मॅटमध्ये गेले होते. याबाबत उमेदवारांना मॅटमध्ये दाद मागितल्यानंतर मॅटने आयोगाला याबाबत विचारले असता आयोगाकडून केवळ शिफारस पत्र शासनाकडे गेले आहेत, आता नियम पाळणे कठीण आहे असे उत्तर देण्यात आले. मॅटने यावर आयोगाला सुनावत हा प्रश्न रोजगाराचा आहे, त्यामुळे नियम पाळणे आवश्यक आहे असे स्पष्टपणे सांगितलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्ता यादी कशी जाहीर करायची ही सविस्तर तपशील त्यांनी दिलेला होता. शारीरिक चाचणी व मुलाखतीनंतर पोलीस उपनिरीक्षक संवर्गाकरिता मुख्य पेपर तसेच मुलाखतीमध्ये प्राप्त एकूण गुणांच्या आधारे गुणवत्ता क्रमांकानुसार यादी जाहीर करण्यात येईल असे त्यांनी त्यामध्ये स्पष्ट सांगितलेले होते. आणि मुख्य परीक्षेची गुणवत्ता क्रमांकानुसार यादी जाहीर करण्यात येईल असेही त्यांनी सांगितलेले होते. परंतु हे दोन्हीही नियम त्यांनी डावलून डायरेक्ट गुणवत्ता यादी जाहीर केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मॅटमध्ये गेलेले आहेत. चार जूनपर्यंत आयोगाला पुन्हा सुधारित यादी प्रसिद्ध करून शासनाकडे शिफारस करायची आहे. नवीन अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.